आपण पाहत आहात Press Media News.
Mohol तालुक्यात धक्कादायक घटना. कोरवली गावामध्ये अतिक्रमण झालेल्या जागेवरती विभागीय आयुक्त पुणे यांच्या आदेशानुसार मोहोळ पंचायत समितीच्या व पोलीस अधिकाऱ्यांनी अतिक्रमण केलेल्या ठिकाणी जाऊन बांधकाम विनापरवाना बांधलेले गाळे सील केलं होतं विभागीय आयुक्ताच्या आदेशावरून. परंतु आता ग्रामपंचायत सदस्य व अतिक्रमण केलेल्या व्यक्ती विभाग आयुक्त यांचा आदेश म्हणून त्या व्यक्तीनं गाळ्यामध्ये व्यवसाय सुरू केलाय. शासनाचा मोठा अपमान केलाय. कोरवली गावचे नागरिक बोलत होते.
मी जीवन बलभीम गेंगाणे, राहणार कोरोली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. कोरोलीचा कायमचा रहिवासी असून मी एक RTI कार्यकर्ता आहे. मी सरकारच्या निदर्शनास आणून दिले की मौजे कोरोली येथील संजय बलभीम जमदाडे यांनी गावठाण जागेत 3 जागी अतिक्रमण करून एक जागी पक्के बांधकाम विनापरवाना अतिक्रमण जागेमध्ये रोडला तसेच मेन रोडला रोडवरती तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राच्या समोर केस कीर्तनालयाचे आरोग्यास धोका असणारे व्यवसाय टाकले. त्याबद्दल माननीय मोहोळ पंचायत समिती कार्यकारी अधिकारी, सोलापूर पंचायत समिती, जिल्हा परिषद मोहोळचे अधिकारी तसेच सोलापूरचे कार्यकारी अधिकारी, CO, जिल्हाधिकारी तसेच विभागीय आयुक्त पुणे यांना वारंवार पत्रव्यवहार करून अतिक्रमणबाबत कळवले असता माननीय विभागीय आयुक्त पुणे यांनी सदर बांधकाम पाडण्याचे आदेश दिले. नाही पाडल्यास कलम 39 खाली एक कारवाई करणार होते. त्या संदर्भाबद्दल त्यांनी 2017-18मध्ये सदर अतिक्रमण माननीय विभागीय आयुक्त यांच्या आदेशाने सील केलेले होते. ते सील नंतर 2024मध्ये नवीन बॉडी येऊन ग्रामपंचायत सदस्यांनी सदर सील तोडले. त्याबाबत ही तक्रार केली असता माननीय आयुक्ताचेही लेटर येऊन, कार्यकारी CO अधिकाऱ्यांचे लेटर येऊन तरीही गट विकास अधिकारी अजूनही कारवाई करत नाही आहेत. तसेच ग्रामपंचायतवर 39 कलम 1 कारवाई व्हावी. तसेच ग्रामपंचायत कोरोलीचे सदस्य यांनी त्यांचे जागा, त्यांचे प्रॉपर्टी आहे त्याचे मोजमापन होऊन त्यांनी किती जागेवर गावठाण अतिक्रमण केले, तसेच त्यांनी त्यांच्या इतर पाहुणेरावळास पत्नीच्या नावाने अतिक्रमण जागा बळकावलेली आहे याची चौकशी होऊन कारवाई व्हावी ही नम्र विनंती. नाही केल्यास मी 10 मार्च रोजी आत्मदहन करणार आहे.
धन्यवाद.